Good morning. कशा आहात तुम्ही? हसताय ना? हसत राहा, कारण की हसण्याने पॉवर मिळते.
पॉवर मिळते. Yes, good good morning Hridyansh.
So welcome good morning mummy.
कशी आहे?
चांगला.
चांगला. ओके, सो हृदयांश मस्त तयार झालेला आहे, हा ना?
Aai and Hruday channel.
Hruday channel, yes, welcome back to our channel. So आज आहे सतरा एप्रिल आणि आज काय आहे?
काय मला नाही माहित.
काय आहे? सो आज आहे राम जन्म, रामनवमी.
हा,
सो हृदयांश चाललाय कुठेतरी.
रामनवमीला.
येस, रामनवमीला, राम जन्माला चाललाय. सो पुढे बघत राहा आम्ही कसं करतो. मी हृदयांश पहिले पुढे जाणार आहे, त्यानंतर मम्मा येणार आहे.
येस.
सो बघा हृदयांशच्या रामनवमीचा मस्त दिसतोय, मस्त धोती कुर्ता, छान छान, wow. So hello, good morning. So तुम्ही आत्ता बघितलंच, हृदयांशने सांगितलं की आज आहे रामनवमी. सो आज सतरा एप्रिल रामनवमी आणि रामनवमीनिमित्त आमच्याकडे मंदिरात म्हणजे सीतागुफा मंदिर आहे, सीतागुफा मंदिरामध्ये रामनवमीची पूजा असते. सो आम्ही सगळेजण दरवर्षी रामनवमीला तिथे जातो. तर आम्ही थोड्या वेळात जाणार आहे. हृदयांश, मम्मी वगैरे सगळे बाकीचे गेलेत. आता मी घरातलं सगळ्या गोष्टी आवरून मी पण जाणार आहे. तो तुम्ही हा ब्लॉग नक्की बघा, कारण रामनवमीची काय काय मजा होते हे सगळं तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. सो आता मी आवरते सगळे, घरामध्ये डस्टिंग करायची बाकी आहे. सो ते करून मी तयार होऊन जाणार आहे सीतागुफा मंदिरात. सो तोपर्यंत
काय म्हणला? ठीक आहे, ते तेच करतो सर्व.
गोविंद आलाय.
थांबा
मावशी घेते घेते घेते. चला चला चला, काय नाही, चला परत येऊ ते काढायला.
कहाँ निकाले बाबा, लेडीज में कहाँ हम आएंगे, वो आपका काम है।
चला चल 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 चला.
या या
काढते काढते.
म्हणजे तुला बोलून कशाला आणलं? फोटो काढ.
अरे मला मला व्हिडिओ काढायचीच होती म्हणून मी म्हटलं त्यांना गर्दी कमी असली की जाऊ म्हटलं. सोई मंजिरी असती.
आता आम्ही आलोय अं,
सीतागुफा मंदिर.
या.
येस, पूजा झाली पण हृदयांश काय पूजेला नव्हता मध्ये ना, गर्दी होती ना
हा, कुठे?
मध्ये होता का मंदिरात गेला होता?
हा, पहिलेच गेलो मी बिरण्य ना
हम्म हम्म खूप गर्दी होती ना, सो मला लेट झालं पण मग आम्ही आलो.
नव्हतं गेलेलं. हा यस. मंदिरात या बघू आपण कसं दर्शन होतं.
हा, मंदिरात हृदयांचं दर्शन बाकी, हळूहळू जा.
हा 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 एक जा, जा.
तुझं झालं? तू वीर चालला जा.
मम्मा, तो आता आम्ही आलोय आता तो आता आम्ही आलोय दर्शन करायला.
आले आले. हा करा, फोटो काढते हा तुमच्या दोघांचा एक. बस,
चालायचं होईल खेळायला.
नुसतं खेळणं खेळणं काय, जेवण करून घ्या आता.
हा, थोड्या वेळात खाईल ना.
तुम्हाला आणू का मी प्लेट? इथं बसता का दोघं जण?
नको, थोड्या वेळात, पाच मिनिटात.
बस.
सायकल घे.
नको नको, सायकल विकल नाही खेळायची, इथंच थांबायचं.
नको. सो आता आम्ही थोड्या वेळात जेवणार, तेव्हा आम्ही भेटू. Thank you.
बहुत महंगा है रे, कुछ तो भी कम करो ना. हाँ, हमने हमने तो उधर एक रुपया ही दिया था. ताकवर आमचा छास नाही, पण आमचा हे चालू आहे.
चांगली ह्यांनी बनवलं, ह्यांनी बनवलं.
आई खूप चांगली हो, आई चांगली आहे म्हणून पोरी तुमच्यापर्यंत आल्या माहिती का? नाही नाही, म्हणून म्हणून तुम्ही आला का शोधत शोधत आमच्याकडे? आमची आला का आता बुबू करत तुम्ही आले ना. कोण आलं माधुरी? शांत आहे पोरी, शांत आहे.
नाही नाही, मी नव्हतो आलो, मी नव्हतो गेलो प्या प्या पुपू करत बर का.
वडील पाहिले, आई गेली ती अशी पडद्या माग. आई कुठे होती मग? माहित नव्हती आम्हाला कुठे गेली ती.
प्या प्या पू करत नाशिकला आले होते, आम्ही नव्हतो गेलो.
नाही नाही नाही.
हा.
पहिले बायोडाटा तुमचा झाला.
नाही नाही.
बोलायला सासू बोलतीये मी म्हणजे कळलं का? सासू आहे का तोंडात तरी शब्द आहे का? याला म्हणतो सासूर असे आहे ना बेटा, नंतर एवढंच, नंतर आपण बोलू. मी तुला शिकवते शिकवते नंतर शिकवते. आई शिकवते ते यालाच म्हणता. हिचं काय मध्ये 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 चालू आहे? अरे पुण्याला पण आम्ही पाठवतो घास, माहितीये का?
एकदा परत मामी, एकदा प्लीज.
मामी परत एकदा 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 एकदा.
मामी, एकदा एकदा एकदा. नाही नाही नाही, तुम्ही नका बोलू.
बघितलं ना, किती मोठं झालं तरी आईसाठी लहानच असत.
हे लक्षात ठेव तू पण.
तुम्हीच लक्षात ठेवा, तुम्हीच लक्षात ठेवा.
हे लक्षात ठेव तू पण.
मग बरोबर आहे की नाही?
हा, ब- बरोबर.
हे हे
मी बरोबर आहे म्हटलं, बरोबर आहे ना? हे लक्षात ठेवा. हा हा.
हा, पारुताई ऐ- ऐकलं तर पाहिजे का? ऐकतं का तुमचं? पण का मी तेच सांगते, पारुताईचं मला पारुताईच ऐकत.
आलोय सिन्नरला ना?
हा.
ये सो आम्ही आलोय सिन्नरला आणि आता आईच्या बड्डेचं सेलिब्रेशन चालू आहे.
हा.
चलो घेऊ ओळ ना तू केलंय बंद.
आणि मामी
कुठे मग लाईट चांगली येते, काही प्रॉब्लेम नाही.
मामी
मी नाहीये, मी नाहीये.
आई तू तिकडे आवाज येतोय ना?
नको आवाज करू.
आई या
तू कुठं चाललो?
म्हणजे एक काय याला म्हणता
काय?
काय अं, एक पॉट आहे, त्याच्यामध्ये फ्लावर्स आहे आणि इथं चॉकलेट.
हम्म. हे पॉट पण आईला का?
हा, आणि हे हे हम्म, ते गिफ्ट
हम्म. ते पण आईला, <laughs> म्हणजे शोपीस आईला दे. चल, आईला गिफ्ट दे. ते नाही.
नाही, ते पण आहे. हा, ठेव ठेवायचं इथं, ठेवायचं, ठेव ना.
ऑन केली त्याच्यात नाही ध्यानात.
अरे ते बंद कर ना, काय झालं?
अरे घे, चल चल, इथं ठेव तुझी गिफ्ट ती.
ए, सांगू दे ना काय. हा.
Thank you.
इथं ठेव, इथं ठेव, इथं इथं.
दादा.
अरे ठेव ना.
ए.
दोन मिनिटं थांबा, ती व्हिडिओ काढते.
आई म्हणतो का पण पाहिलं.
आता हे घे. हा, आता ही साडी गिफ्ट इथं ठेव.
कोणी आणली?
अशी देता का?
कोणी आणली?
चॉकलेट्स पण झाले.
घे.
तू आणलीस?
हा.
त्याच्यातले तिथं पडलेलं.
दीदी, तू आणली?
हम्म. हो.
बरं, छान आहे.
धर.
पप्पांना कलर आवडला.
हम्म.
धर. अरे काय झालं आता?
असं.
ते काय देत राहता घ्या.
अरे घे.
ए, ते पडेल ना बापू.
ते जर पडलं ना हृदयांश.
इतका ढोपटील ना, उठूनच मार. हे घे चॉकलेट.
काहीतरी नाटक करत राहत काहीतरी.
ते मी आणले, मी आणले ते.
कॉमेडी. मला एक दे बरं.
काय?
बाबा.
बाबाला एक दे चांगलं.
ते बघते, त्यांनी त्यांनी घेतलं.
दे कोणतं तरी दे मला काही.
मामा मा- मामाला दाखवलं. घे मम्मीला आणि तुला.
ऐक, नाही म्हणता कोणीच, कशाला सांगते ते. ठेव.
झालं का गिफ्ट तुमचं? झालं का? काय म्हणतात, उत्सव मूर्ती सोहळा झाला का सगळा?
हा.
झाला.
चला आवरा बॅग भरून निकल पुढं चलो.
आता आवरा, आता जायचंय.
आणि रामनवमीला भेटेल आम्ही.
हा, रामनवमीला भेटेल. सो आज मम्मीचा एकोणावीस एप्रिल, एकोणावीस एप्रिलला आम्ही आलोय सिन्नरला आणि हा मुलगा नुसता चॉकलेट खातो.
आ काय पण.
आणि रामरथासाठी जायचंय म्हणून दुपारीच आईचा बर्थडे सेलिब्रेट केला. हा नाही.
हो, आईला पण ड्युटीला जायचंय असं म्हणणार.
आईला पण ड्युटीला जायचंय.
नको जाऊ.
हा हा, मग नको जाऊ.
नको. थांब.
चला.
सोबत आहे का तुम्ही? मला वाटलं.
सो इथे हा पहिला रामरथ आहे आणि तिकडे दुसरा रामरथ आहे. हृदयांश इकडे तयार झालेला आहे. ते ओळखला का? परवाच आले होते. मला जमत
गरुड रथ रामाच्या रथापर्यंत गेले आहे. पालखी पुढे घ्या. चला, आतली एक आरती करून घ्या, आतली आरती करून घ्या, आत एक आरती आहे. सुंदर साजे नाना तीर्थ क्षेत्रे अभिनव गती माझे अगाध महिमा पिंड ब्रह्मांडी गाजे. जय देव जय देव जय आत्मा रामा श्री आत्मा रामा निगमागळ गोळी सण गुळे गुण सीमा. जय देव जय बहुरूपी बहुगुणी बहुता काळांचा हरिहर ब्रह्मांदिक देव सकळांचा युगानयुगी आत्मा रामा मोठा दास म्हणे महिमान बोलावे वाचा. जय देव जय देव जय आत्मा रामा श्री आत्मा रामा निगमागळ गोळी सण गुणे गुण सीमा. जय देव जय देव. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. प्रभू रामचंद्रांच्या उत्सव भोग मूर्ती गरुड रथातनं पुन्हा पालखीमध्ये ठेवले जातात. पालखीमध्ये पुन्हा आरती होईल आणि मग प्रभू रामचंद्र श्री रामाच्या रथावरती विराजमान होतील. आत्मा रामा मुसा दास म्हणे महिमान बोलावे वाचा. जय देव जय देव जय आत्मा रामा श्री आत्मा रामा दिग्वागळ गोडी साधा गुणे गुण सीमा. जय राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. गती माझे अगाध महिमा पिंड ब्रह्मांडी गाजे. जय देव जय देव जय आत्मा रामा श्री आत्मा रामा निगमागळ गोळी सण गुण गुण सीमा. जय देव जय देव. हरिहर ब्रह्मांडिक देव सकळांचा युगानुयुगी आत्मा रामा मुसा दास म्हणे महिमान बोलावे वाचा. जय देव जय देव जय आत्मा रामा श्री आत्मा रामा दिग्मागळ गोळी सण गुणे गुण सीमा. जय देव. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. महा तिकडे दे, तिकडे दे, वर द्या.
पकड नीट पकड.
सयू कुठे?
I I.
इथे दर्शन घेऊन टाक. घे दर्शन. राहून दे, राहून दे, राहून दे. इथे इथे.
गंध आहे तुझ्याकडे? गंध गंध आहे संतोष मामाकडे. ए संतोष, ए संतोष.
वाजे वाजे. तो आम्ही आलो आता काळाराम मंदिरात, हा ना?
तो आला राम मंदिर. हम्म आणि आम्ही याच्यानंतर घरी जाणार, पण घरी जाणार नाही, आम्ही एक रोल खाणार आहे.
हम्म मध्ये सो गेला का बाप्पा? कसं वाटतंय? भारी वाटतंय ना? सो आम्ही आलो काळाराम मंदिरामध्ये, खूप छान दर्शन झालं आणि रामरथावर पण मज्जा आली, हो ना? खूप घाई गडबडीमध्ये आईचा बर्थडे करून आम्ही आलो. हम्म हो ना?
नाही तर या टायमिंगला होणार होता बर्थडे.
हा, मस्त केली आहे काळाराम मंदिरमध्ये, सर्व लाईट्स लावलेत ना, भारी आहे ना?
लक्ष्मण.
राम.